विधानसभा निवडणुकीसाठी चुरशीच्या झालेल्या लढतींमध्ये जिल्ह्यातील 21 मतदारसंघामध्ये 61.5% मतदान झाले. ग्रामीण भागात तुलनेने शहरी भागापेक्षा मतदानाचा उत्साह जास्त होता. परिणामी जिल्ह्याच्या मतदानाची टक्केवारी चांगली राहिली आहे. मतदार यादीतील दूर झालेल्या त्रुटी सर्व अंमलबजावणी यंत्रणांनी केलेल्या नियोजनातून जिल्ह्यामध्ये मतदान शांततेत आणि सुरळीत पार पडले, अशी आशा जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी दिली. जिल्ह्यातील बहुतांश मतदान केंद्रांवर रात्री उशिरापर्यंत मतदानासाठी रांगा लागलेल्या होत्या, तर शहरात काही मतदारसंघात रांगा दिसून आल्या. खडकवासला मतदारसंघातील वडगाव बुद्रुकमधील सन सिटी कम्युनिटी हॉल येथे तयार करण्यात आलेले आदर्श मतदान केंद्रात मतदान झाले होते. त्यानुसार 3 ते 5 या काळात 12.39% वाढ झाली होती. सायंकाळी 5 ते 6 दरम्यान 7% मतदान वाढले. ग्रामीण भागातील बहुतांश जिल्ह्यात सर्वाधिक मतदान इंदापूर मतदारसंघामध्ये 76.10% तर सर्वात कमी मतदान हडपसर मतदारसंघात 50.11% नोंदवण्यात आले. सकाळी पहिल्या 2 तासांमध्ये शहरी भागात उत्साह दिसला, मात्र ग्रामीण भागात मतदार मतदानासाठी फारसे बाहेर पडले नसल्याचं दिसून आलं. त्यानंतर साधारण दुपारी 3 वाजेपर्यंत ग्रामीण भागात मतदानाचा उत्साह दिसून आला, तर अपेक्षेनुसार शहरी भागामध्ये दुपारी मतदान कमी झाल्याचं दिसून आलं.